Jalgaon येथील जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार आपण बघत आहोत. बारा गाड्या आपल्यासमोर आहेत. बारा गाड्यांचा उत्सव श्रद्धा, भक्ती, कृतीने ओतप्रोत असतो. तसाच उत्सव भूमिपुत्रांची कृषी पंढरी असलेल्या जैन्स हिलवरतीही आपण अनुभवू शकतो. या ठिकाणी आपण बघतो आहे, बारा गाड्या ओढताना शेतकरी बांधव दिसत आहे. शेती उपयोगी लागणारी महत्त्वाची सर्वच साहित्य या ठिकाणी या बारा गाड्यांमध्ये आपण पाहतोय. अतिशय उत्कृष्ट असं शेती उपयोगी वस्तू, त्यांचं प्रदर्शन, शेतकरी बांधव कशा पद्धतीने श- बारा गाड्यांमध्ये ते नेऊ शकतो, हे सर्व काही दाखवण्याचा एक चांगला उपक्रम Jalgaon येथील जैन हिल्स या हायटेक शेतीचा नवा हुंकार यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे.